आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जिल्हा मध्यवर्ती बँकेची सामोपचार कर्जफेड योजना मान्य नाही, शेतकरी समन्वय समितीची मागणी. डांग सौंदाणे. नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेचे दोन हजार पंचवीस सव्वीस थकबाकीदार शेतकऱ्यांकडे वसुलीसाठी सामोपचार कर्जफेड योजना आम्हाला मान्य नाही, असे आज शिक्षण मंत्री दादाजी भुसे, क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे, अन्न व प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ, इगतपुरीचे आमदार हिरामन खोसकर यांना निवेदन देऊन शेतकरी समन्वय समितीचे अध्यक्ष भगवान बोराडे, आदिवासी सहकारी संस्थेचे राज्याध्यक्ष कैलास बोरसे, दिलीप पाटील, बाळासाहेब बोरस्ते, रमेश बोरस्ते यांच्यासह शेतकऱ्यांनी भेटून निवेदन दिले. योजना तात्काळ रद्द करा असे आंदोलनकर्त्यांनी सांगितले. यावेळी लवकरच जिल्हा बँकेचा व्याज माफीचा निर्णय होईल असे माणिकराव कोकाटे, दादाजी भुसे व नरहरी झिरवळ यांनी आंदोलकांना सांगितले. आज रानभाजी महोत्सव निमित्ताने नाशिकला कार्यक्रमात शेतकरी आंदोलक थेट भिडले व त्यांनी नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेचा दोन ऑगस्ट रोजी थेट थकबाकीदार सभासदांकडे थकबाकी वसुलीसाठी सामोपचार कर्जफेड योजनेस विरोध असल्याचे सांगून हा जी आर त्याचा रद्द करावा असे व बँकेने अतिमहत्त्वाचे परिपत्रक जाहीर केले आहे. त्या परिपत्रकास आंदोलनकर्त्यांनी जाहीरपणे विरोध केलेला आहे असे विरोधाचे निवेदन तीनही मंत्र्यांना देण्यात आले. कार्यक्रम संपल्यानंतर आंदोलनकर्त्यांनी दादाजी भुसे, माणिकराव कोकाटे, नरहरी झिरवाळ या तीनही मंत्र्यांची भेट घेऊन जिल्हा बँकेच्या संदर्भात तात्काळ निर्णय घेऊन संपूर्ण व्याजमाफी करा व मुद्दलाचे दहा हप्ते करून द्या असे सांगितल्यावर माणिकराव कोकाटे क्री क्रीडा मंत्री यांनी सांगितले की लवकरच याबाबत निर्णय घेण्यात येईल व तुम्ही तोपर्यंत मुद्दल भरा, व्याजाची सवलत नक्कीच मिळेल असे सांगितले. आमची मूळ मागणी शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ व्हावे ही असून जे शेतकरी भरतील त्या शेतकऱ्यांसाठी संपूर्ण व्याजमाफी करून मुद्दलाचे हप्ते करून द्यावेत असे निवेदनात नमूद करण्यात आले. नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या सक्तीची कर्जवसुली थांबवावी, संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जे माफे करावे, जोपर्यंत कर्जमाफी होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांचे संपूर्ण व्याज माफ करून मुद्दलाचे दहा हप्ते करून द्यावेत अशा आशयाची वारंवार विनंती करण्यात आली आहे. याबाबत राज्य बँकेचे अध्यक्ष विद्याधर अनास्कर यांच्या समवेत जिल्हा बँकेत व माणिकराव कोकाटे यांच्या समवेत जिल्हाधिकारी कार्यालयात चर्चा झाल्यानंतर पुन्हा ती सामोपचार योजना लागू करण्यासाठी चार जुलै रोजी नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेत विशेष सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आलेली होती. या सभेमध्ये सर्व शेतकऱ्यांनी या योजनेत विरोध केला होता. एकमुखी ठराव संपूर्ण व्याजमाफीचा करण्यात आला होता. मात्र या ठरावास माणिकराव कोकाटे यांनी राज्य शासनाने मान्य केलेला ठराव मंजूर झाल्याचे सांगण्यात आले होते. आज त्याच माणिकराव कोकाटे यांनी तुम्ही फक्त मुद्दल भरा, तुमचे व्याज माफ लवकरच होईल असे सांगितल्याने शेतकरी वर्गाने जोपर्यंत तुम्ही संपूर्ण व्याज माफ करत नाही तोपर्यंत आम्ही एक दमडीही बँकेचा भरणार नाही असे या ठिकाणी ठणकावून सांगितले.
याबाबत लवकरच आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या समवेत बैठक घेऊन मार्ग काढण्यात येईल. यावेळी अन्न औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी सांगितले, मला उद्या अजितदादा यांना भेटावयास बोलावलेले आहे. त्या ठिकाणी मी आपले निवेदन नक्की घेऊन याबाबतीत शासन व्याजमाफीचा निर्णय घेणेकामी विनंती करणार आहे, असे झिरवाळ यांनी आंदोलनकर्त्यांना सांगितले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक भूषण बोरसे.